तर किल्ल्याला बघा बाहेरून समुद्र आहे बघा चारी बाजूने, म्हणजे कसं आहे खारट पाणी आहे बघा. आणि चारी बाजूने बाहेरून खारट पाणी असताना देखील किल्ल्याच्या आतमध्ये गोडं पाणी हे सुद्धा किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी हे बेट निवडलं की आपल्याला बेटावर किल्ला बांधायचा आहे, राजाने काय केलं, इंजिनियर सांगितलं पहिलं पाणी शोध, आणि ज्यावेळी गोडा बेटावर गोडं पाणी मिळालं ते वापरून मग किल्ल्याचं बांधकाम सुरू करण्यात आलेलं आहे. कारण बांधकामाला देखील गोडं पाणी होतं आणि जे सैनिक काम करणार त्यांना पण प्यायला पाणी पाहिजे, म्हणून पहिलं पाणी शोधलं गेलं आणि मग किल्ला बांधलेला आहे. आता बाहेरून चारी बाजूने समुद्र असताना त्याच्यामधून गोडं पाणी मिळवणं हे सुद्धा एक कठीण काम होतं. मग त्यांचे जे इंजिनियर होते ते हुशार होते, मग आपण बघितलं तसं, तर त्यांनी काय हुशारी केली, बेटाचा जरा मध्यभाग निवडला जिथे समुद्राच्या लाटा येऊ शकत नाही, आणि मध्यभागामध्ये जे खडक मिळाला ना त्या खडकाला मधोमध घेऊन पोखरण्यात आलं आणि खडक पोखरून त्याच्यामध्ये ही मध्ये विहीर बनवलेली आहे. आपण आता मंदिरात बघितली ना तशी खडकामध्ये पोखरलेली एक विहीर आपण खाली गेल्यावर दिसेल आपल्याला खडक. आणि ती खडकात विहीर बांधल्याच्या नंतर काय केलं, त्याला एक थोडासा बाहेरून असा चौकोनी आकार बांधून घेतलेला आहे दगडांचा. मग हा चौकोनी आकार बांधून घेतल्यामुळे काय होतं की दरवर्षी पावसाळ्यात पाऊस सुरू झाला की पावसाचं पाणी या चौकोनामध्ये आणून हा चौकोन भरतो जमिनीच्या लेवलपर्यंत पावसाळ्यामध्ये, आणि या चौकोनात भरलेलं पाणी ते जे साईडला होल ठेवले आहे त्या होलमधून खालच्या खडकात उतरतं आणि ते खडकात खाली जाऊन थांबल्यामुळे तिथे ते विहिरींना गोडं पाणी तयार होतं. म्हणजे थोडक्यात काय, रेन वॉटर हार्वेस्टिंग ही कल्पना 300 वर्षापूर्वी अंमलात आणलेली आहे. पाणी अडवा पाणी जिरवा, आणि म्हणून ते समुद्राच्या मध्ये गोडं पाणी तयार झालेलं आहे. यांना झरे नाहीत खालून, कारण बाहेरून समुद्र आहे, त्याच्यामुळे हे पाणी उन्हाळ्यात सुकून जातं आणि आम्हाला बाहेरून आणावं लागतं. उन्हाळ्यात हे पाणी नसतं आम्हाला. मग एप्रिल मे महिना कदाचित संपलं ते बाहेरून आम्ही मागवतो.
पूर्वी काय करायचं?
पूर्वी पण मग कोळी लोक आणून द्यायचे. पूर्वी काय असे स्कुबा डायव्हिंग वगैरे नव्हतं ना, कोळी लोक, आता लोक स्कुबा डायव्हिंग करतात, त्याच्यामुळे आम्ही मागवतो आता. मग पूर्वीच्या लोकांनी पण हेच पाणी पिलं, आम्ही पण पिण्यासाठी हेच पाणी वापरतो. पण पूर्वी जरा लोक जास्त होते, मग त्यांनी अशा 3 विहिरी बांधल्या, इथे एक आहे, तिथे बाजूला एक आणि पुढे आहे. त्या विहिरीनंतर नावं ठेवली आहेत, यांची नावं आहेत दूधवीर, साखरवीर आणि दहीवीर. तर ही नावं अशासाठी कशाला, तर पावसाळा किल्ला बंद असतो ना, त्यावेळी 3-4 महिने किल्ला बंद राहिल्यामुळे आपल्याला दूध दही मिळत नाही आमच्या लोकांना. आणि मग ज्यावेळी राजांना अभिषेक करायचा असतो श्रावण महिन्यात, त्या अभिषेकाला पंचामृताला दूध लागतं, दही लागतं. मग पुजारी काका काय करतात, एका विहिरीचं पाणी दुधाबदली, एका विहिरीचं पाणी दह्याबदली घेऊन राजांना अभिषेक घालतात. हां, मग ज्याचं दुधाबदली यूज करतात त्याला दूधवीर, ज्याचं दह्याबदली यूज करतात त्याला दहीवीर, अशी पंचामृताची नावं ठेवलेली आहेत. तर ती आहे दूधवीर, ही आहे साखरवीर आणि पलीकडे एक दाखवणार दहीवीर. अशी 3 गोड पाण्याच्या विहिरी आजही आपण बघू शकतो. तर बघणार ते चप्पल घालून बघा. आणि ते विहिरीला हा चौकोनी आकार दिलेला आहे. पाऊस नाही तर ते पाऊस सुरू झाला की.
देवळीच्या म्हणजे हा